नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज आहे 3 मार्च, वार आहे रविवार. तर आज आहे गजानन महाराज प्रकटदिन आणि त्यामुळेच आपल्याला महाराजांचा प्रकट दिनानिमित्त घरामध्ये काही सेवा आणि एक उपाय करायचा आहे. तसेच घरामध्ये कोणत्या ग्रंथाचे आजच्या दिवशी पारायण करायचं आहे तर हे पण आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर इच्छापूर्तीसाठी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर गजानन महाराज हे आधुनिक काळातील थोर संत आहेत. त्यांनी भक्तिमार्गाने देवापर्यंत पोहोचता येते हा संदेश दिला आहे. आणि गजानन महाराजांनी भक्तिमार्ग, कर्ममार्ग, योगमार्ग हे तीन मार्ग जीवात्म्याला आत्मज्ञान प्राप्त करून देतात असे सांगितले. तर गजानन महाराज जेव्हापासून दृष्टीस पडले तो दिवस म्हणजेच माघ महिन्यातील कृष्ण सप्तमी. तर हा दिवस अतिशय शुभ दिवस मानला जातो. तर गजानन महाराज ज्या ठिकाणी प्रकट झाले तर ते ठिकाण म्हणजेच शेगाव. आणि या दिवशी शेगावमध्ये गजानन महाराजांच्या पादुकांचे पूजन आणि पालखी सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. तर या प्रकट दिनानिमित्त महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने भक्त शेगाव येथे दर्शनास गजानन महाराजांच्या येत असतात. तर शेगाव व्यतिरिक्त ज्या ज्या ठिकाणी महाराजांचे मठ स्थापन केले आहे तर त्या ठिकाणीही हा उत्सव मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. गण गण गणात बोते हा महाराजांचा अतिशय आवडता मंत्र आहे आणि याचा ते कायम नामस्मरण करत असे आणि त्यामुळेच त्यांना गजानन महाराज असे नाव देण्यात आले. तसेच गण गण गणात बोते या नामाचा गजर, पालखी पारायण यासारख्या विधीसह हा प्रकटदिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तसेच भक्तांची त्यांच्यामध्ये कल्याण करण्याची एक विशेष शैलीही होती. काहीही न बोलता ते बरेच काही बोलून जात असत. तर आजही भक्तांची त्यांच्यावर श्रद्धा आहे. तसेच गजानन महाराजांचं बावन्नावी स्तोत्र हे त्यांचे अतिशय आवडते स्तोत्र होते. म्हणून त्यांच्या 52 स्तोत्राचे नियमित पठण केल्याने आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, संकट, दारिद्र्य पूर्ण नष्ट होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते, तर अशी मान्यता आहे. म्हणून हे स्तोत्र रोज पठण करावे. पण तुम्हाला जर रोज जमत नसेल तर तुम्ही ही सेवा आजच्या दिवशी दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. आज त्यांची उपासना करायची आहे, पूजा करायची आहे आणि गण गण गणात बोते या मंत्राचा जपही करायचा आहे. तर या मंत्राचा जप तुम्हाला जितक्या वेळा करता येईल तितक्या वेळा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर आजच्या दिवशी नैवेद्यामध्ये त्यांना झुणका भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर गजानन महाराजांचा अतिशय प्रिय असा हा नैवेद्य आहे. तसेच ही एक सेवा आज दिवसभरामध्ये आजच्या दिवस तुम्ही अवश्य करावे. तर ही सेवा केल्याने तुमच्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, संकट संपूर्ण नष्ट होते. तसेच आपल्या कठीणातील कठीण इच्छेसाठीही तुम्ही हा उपाय करू शकता.
तर गजानन महाराजांचा विजय ग्रंथ या ग्रंथाचे पारायणही आपल्याला आजच्या दिवसामध्ये करायचे आहे. तर वर्षातून एकदा तरी या ग्रंथाचे पठण करावे. तर हे पारायण करताना मनापासून आणि श्रद्धेने करावे. तसेच या ग्रंथाचे पारायण करताना कोणतीही मनामध्ये विचार न ठेवता किंवा अगदी मनोभावे श्रद्धेने या ग्रंथाचे पारायण करावे. तसेच या ग्रंथाचे एक आसनी पारायण करायचे आहेत. तर यामध्ये एकूण 21 अध्याय आहेत आणि ते एकाच बैठकीत याचे पठण करणे त्यालाच एक आसनी पारायण म्हणतात. त्याचबरोबर एक दिवसीय हे पारायणही तुम्ही करू शकता. तर दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही हे पारायण करू शकता. तर अगदी 3 दिवस 7 दिवसही तुम्ही हे पारायण करू शकता. तर गुरुवारच्या दिवशीही हे पारायण तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही गुरुवारच्या दिवशीही तुम्ही हे पारायण करू शकता. तर अवश्य आजच्या दिवशी गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त तुम्ही या सेवा करू शकता आणि तुमच्या ज्या अडचणी, जे संकट आहे तर ते नक्कीच याने दूर होतील. तर अवश्य याचे पठण करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.